मित्रांनो, Zamini Haqikat YouTube चॅनलवर आम्ही सत्य घटना दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही कोणत्याही प्रकाराचा भेदभाव करीत नाही. Zamini Haqikat YouTube channel आपल्याला वास्तविक जी घटना आहे, जी होत आहे जमिनीवर, तेच दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. लाईक सबस्क्राईब करावे आमच्या चॅनल.
जवाब दो। सुरक्षा में चूक क्यों हुई, जवाब दो। पहलगाम में सैनिक क्यों नहीं थे, जवाब दो। अरे जवाब तुमको देना होगा। अरे जवाब तुमको देना होगा। अरे मंत्रियों की सुरक्षा कम करो, नागरिकों की सुरक्षा बढ़ानी होगी। नागरिकों की सुरक्षा बढ़ानी होगी। हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई। हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई। आतंकवाद हो बर्बाद। आतंकवाद हो बर्बाद। भारतीय महिला फेडरेशन जिंदाबाद। भारतीय कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद।
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की सर, आम्ही जे TITI मार्फत जे 6 महिन्याचा कोर्स आहे ते आम्ही पूर्ण करण्यासाठी इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो. आमचं हे निवड खाजगी संस्थेमार्फत झालं. आम्हाला नेहमी खाजगी संस्था जी आहे ती सर आम्हाला चॉकलेट देते की तुमचं आज स्टायपन पडेल, उद्या स्टायपन पडेल. आम्ही 4 वेळेस या जातपडताळणी ऑफिस कार्यालय आलो, त्यांना आम्ही सांगितलं की आमचं स्टायपन नाही पडलं तर आम्ही आंदोलन करू. 4 वेळेस झालं सर. आमची मागणी एवढंच आहे की आमचं जे स्टायपन बाकी आहे, जे मासिक भत्ता किंवा हप्ता आमचं ज्याला म्हणतो 10,000 आणि किटचे जे 5,000 बाकी आहेत ते आम्हाला वेळेवर वेळेवर मिळाले पाहिजे, त्याला कोणताही विलंब नाही झाला पाहिजे. आणि विलंबनाचे जे कारण आहेत ते आम्हाला नेहमी खोटी कारण देतात. आमचं 16 फेब्रुवारीपासून एकही स्टायपन पडायला नाही. 2 स्टायपन पडले, 38 विद्यार्थी असे आहेत त्यांचा एकही आतापर्यंत 16 डिसेंबरपासून एकही स्टायपन मिळालं नाही सर. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं स्टायपन वेळेवर मिळालं पाहिजे आणि जे आम्हाला अकॅडमी सुबूत करते त्या अकॅडमीवर तुम्ही चांगले ॲक्शन घ्या, तुम्ही त्या अकॅडमीचं जे काही तपासणी करा, तुम्ही अधिकारी पाठवा, विद्यार्थ्याशी चर्चा करा. असा कोणताही प्रकार घडत नाही. त्याच्यामुळे आम्ही आज आंदोलनाला इथं आलो आहोत आणि धरणे आंदोलन धरलं आहे. जर का 4 वाजेपर्यंत आमचे स्टायपन नाही पडले तर आम्ही इथं दिवस रात्र बसून राहण्याचा निर्धार करतो.
तुमचं नाव आणि संघटनेचं नाव?
सर, मी कॉम्रेड अनंत कराळे. आमच्या संघटनेचं नाव आहे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन. मी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा राज्य सचिव आहे. शिक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? TITI मार्फत चालणाऱ्या खाजगी संस्थेचा जाहीर निषेध.
खाजगी संस्थेचा जाहीर निषेध. जाहीर निषेध, जाहीर निषेध. छात्र एकजुटीचा विजय असो. विजय असो, विजय असो. छात्र एकता जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. विद्यार्थी एकजुटीचा विजय असो. विजय असो, विजय असो. लढाई पढाई जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. साथी लढेंगे. साथी लढेंगे. इन्कलाब जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी सलाम. आपल्यासाठी, आपल्याला भेटीसाठी कॉम्रेड अभय टाकसाळ हे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आज आमच्या शंभूनगरच्या महिला फेडरेशन आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शाखेतर्फे या ठिकाणी आम्ही पहलगाममधील जे पर्यटक आतंकवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलेलो आहोत. त्याचबरोबर जो आमचा जम्मू काश्मीरचा भारतीय नागरिक जो त्या ठिकाणी घोडेस्वार होता आणि त्यांनी आतंकवाद्यांची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि आतंकवाद्यांनी त्याच्यावर चिडून त्याच्यावरच गोळीबार केला आणि तो देखील त्या ठिकाणी शहीद झाला. असा सय्यद शाह हुसेन याला देखील श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. भारताच्या सरकारने भारत पाक सीमेवर सैन्य तैनात केलं पाहिजे. आम्हाला अशी माहिती मिळाली की आपल्या गुप्तहेरांनी माहिती दिली होती की एप्रिल महिन्यामध्ये पहलगाम जवळ हल्ला होईल अशी माहिती दिलेली असतानाही सुरक्षेमध्ये चूक का झाली हा खरा प्रश्न आहे. त्याचबरोबर जे जखमी झालेले होते आणि नंतर तिथं जागेच वारले, त्यांना जर योग्य वेळी जर वैद्यकीय मदत मिळाली असती तर अनेकांचे 28 पैकी काही जणांचे प्राण वाचवता आले असते. 1,80,000 सैनिकांची भरती आपल्या सैन्यामध्ये करणं आवश्यक आहे. जागा रिकाम्या आहेत आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी आम्ही जनतेसमोर मांडण्यासाठी उभे आहोत. त्याचबरोबर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपल्या सैन्यामध्ये 1,80,000 सैनिकांची भरती केली पाहिजे आणि पहलगामच्या चौक्या का रिकाम्या केल्या याची चौकशी झाली पाहिजे. आतंकवादी पाकिस्तानमधून मुंबईपर्यंत येतात, आतंकवादी पाकिस्तानहून आमच्या काश्मीरपर्यंत येतात, पहलगामपर्यंत येतात. पूर्वी या काही दिवसापूर्वी आपल्या सैनिकांवर हल्ला झालेला होता, RDXचा हल्ला झालेला होता. हे असं वारंवार का होतं हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख सर्व धर्माचे लोक आम्ही भारतीय म्हणून आमच्या सर्व सैनिकांच्या पाठीमागे उभे आहोत आणि भारत सरकारने योग्य ते निर्णय घ्यावे आणि पाकिस्तानला धडा शिकवावा. परंतु यापूर्वी पहलगाममध्ये ज्यांनी चूक केलेली आहे, मग ते आपल्या सैन्यातले असू द्या, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी देखील आम्ही मागणी करीत आहोत. सैनिक ते पाकिस्तानचे अतिरेकी पहलगाम पर्यंत आले कसे, त्यांना कोणी रोखलं का नाही याची देखील चौकशी झाली पाहिजे. मी या ठिकाणी सर्व पर्यटकांना, शहीद पर्यटकांना आणि सय्यद शाह हुसेनला, जो घोडेस्वार होता, त्याला देखील श्रद्धांजली वाहतो. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.